चालत्या एक्स्प्रेसमधून उतरण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका वृद्ध महिला प्रवाशाचा रेल्वे सुरक्षा रक्षकाने जीव वाचवलाय. या संदर्भातील व्हिडिओ रेल्वे मंत्रालयाने शेअर केलेला आहे. चला तर हा संपूर्ण व्हिडिओच जाणून घेऊया.
आता मेडिकल व इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी दिल्ली, कोटा, कानपूर व लातूर येथे जाण्याची गरज नाही. आता डॉक्टर आणि इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव bright future IIT and medical academy Sangola येथे साकारण्यात आली आहे. 11वी 12वी regular batches, IIT, JEE, NEET तसेच आठवी, नववी, दहावी NCERT, CBSE, state board foundation regular batches सुरू. वरील सर्व कोर्स दिल्ली, कोटा, राजस्थान, कानपूर, लातूर येथील तज्ज्ञ प्राध्यापक वर्गाकडून मार्गदर्शन. आमचा पत्ता: भाऊसाहेब लोखंडे हाईट्स, दुसरा मजला, वाडेगाव नाका, सांगोला. संपर्क 9307303971.
चालत्या ट्रेनमधून उतरताना जीव गेल्याच्या अनेक धक्कादायक घटना सातत्याने देशभर होत असतात. रेल्वेचं जाळं देशभर विस्तारलं असल्याने रोज रेल्वे अपघात होत असतात. या अपघाताचे व्हिडिओही समोर येत असतात. पण या अपघातातून वाचवणारे देवदूतही रेल्वे स्थानकावर उभे असतात. त्यांच्या सतर्कतेमुळे अनेक प्रवाशांचे प्राण वाचले आहेत. मुंबईतील बोरिवली स्थानकातही असाच प्रकार घडला आहे. चालत्या एक्स्प्रेसमधून उतरण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका वृद्ध महिला प्रवाशाचा रेल्वे सुरक्षा रक्षकाने जीव वाचवलेला आहे. या संदर्भातील व्हिडिओ रेल्वे मंत्रालयाने शेअर केलेला आहे.